चालू. हं. चला मुलांनो, आज आपण आपल्या शाळेत आलेल्या मॅडम आहेत ना, त्यांची आपण मुलाखत घ्यायची आहे. तर प्रत्येकाने तुम्हाला जो प्रश्न मनात येईल तो प्रश्न मॅडमला विचारा. चालेल? हं. विचारा चला. हां, तिथून एक पूर्ण यायला पाहिजे सर.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव वंदना बाबुराव सगर आहे.
विद्यार्थी पण दिसले पाहिजे.
तुम्ही कोठे राहता?
हं.
मी उमरगा येथे राहते.
हं. हं.
तुमच्या आठवणीतला महत्त्वाचा एक अ, प्रसंग सांगा.
माझ्या आठवणीतला महत्त्वाचा एक प्रसंग, आम्ही गेल्या वर्षी सहलीला गेलो होतो. जलदुर्ग किल्ल्याला आम्ही पाण्यातून जेव्हा जात होतो तेव्हा आमच्या लहान विद्यार्थ्यांनी खूप मजा आणि धमाल केली होती. हा प्रसंग मला खूप आठवतो.
लहानपणी तुम्हाला काय व्हावं असं वाटायचं?
लहानपणी मला शिक्षकच व्हावं असं वाटत होतं.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का?
हो, मी करत असलेलं काम मला खूप आवडतं.
तुमच्या कामात तुमच्या कामाचं स्वरूप काय आहे?
माझ्या कामाचे स्वरूप, मी ती शिकवते विद्यार्थ्यांना, छान छान शिकवते, त्यांना आनंददायी शिक्षण देण्याचा प्रयत्न करते.
तुम्ही हे काम किती वर्ष करत आहात?
मी हे काम बावीस वर्षापासून करत आहे.
चला पुढं.
लोक तुमच्याशी कसं वागतात?
लोक माझ्याशी खूप चांगलं आणि आदरपूर्वक वागतात.
हं.
तुम्ही
तुम्ही आम्हाला.
तुम्ही तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
तुम्ही तुम्हाला माझ्याकडून हा संदेश असेल की तुम्ही खूप शिका आणि खूप मोठे व्हा, नोकरी करा किंवा चांगला धंदा किंवा बिझनेस करा, हा संदेश असेल माझा.
हं. हं.
लोकांना तुम्ही कशी मदत करता?
लोकांना जसे जमेल तसे, म्हणजे ज्याला आर्थिक असेल आर्थिक थोडीफार, सामाजिक असेल, विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचा असेल, त्यांना काही मदत असेल फीच्या संदर्भात, तर त्यांना मी तशी मदत करते.
झाले? हं. झाले का? धन्यवाद मॅडम. हं. हां.
Thank you.
झालं?